जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. ऐ वतन ऐ वतन, जान जा जान मन, ये समा ये बहार, दिल फिदा जान निसार. जलवा तेरा जलवा, तौबा मेरी तौबा, मेरी निगाहें करती है, मेरी निगाहें करती है तेरे कदमों पे सजदा. जलवा तेरा जलवा जलवा, ओ तेरा जलवा जलवा जलवा, तेरा जलवा जलवा.
सैनिकांच्या छातीतून स्वातंत्र्याचे सूर निघाले, सैनिकांच्या छातीतून स्वातंत्र्याचे सूर निघाले. त्यांच्या शौर्यामुळेच आज भारताचं भाग्य उजळलं, त्यांच्या शौर्यामुळेच आज भारताचं भाग्य उजळलं. जय हिंद जय जवान ही नुसती घोषणा नाही, जय हिंद जय जवान ही नुसती घोषणा नाही, ही तर भारत मातेसाठी जीव ओवाळून टाकणारी प्रार्थना आहे.
उपस्थिति प्रधानाचार्य महोदय, आदरणीय गुरुजन वर्ग एवं मेरे छोटे और बड़े भाई बहनों, आप सभी को पंद्रह अगस्त की बहुत बहुत शुभकामनाएं. आज हम सब उस पवित्र
Together for the growth and development of our country. Surely the day is not far when our country.
मावंदनी अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची, ही मायभूमी जन्मभूमी कर्मभूमी आमची. मावंदनी अति प्राणप्रिय ही माय मराठी आमची, हा आमचा आहे.
कहते हैं, मोहब्बत की इसी मिट्टी को हिंदुस्तान कहते हैं, हिंदुस्तान कहते हैं. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व प्रमुख पाहुणे, माननीय माझ्या संस्थेचे संस्थापक व सूर्याच्या तेजाप्रमाणे चमकणारे माझे गुरुजन वर्ग आणि चांदण्याप्रमाणे चमकणारे माझ्या बंधू आणि भगिनींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट म्हणजेच भारताला इंग्रजांपासून स्वातंत्र्य मिळालेला दिवस.